जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की संत लोकांनी काम करताना सुद्धा हे काम ईश्वराचंच आहे असं समजून संत लोकांनी काम केलं. त्यांचं कामही उत्तमाचं होतं, कर्मही उत्तमाची होती, त्यामुळे त्यांना फळही उत्तमाचं प्राप्त झालं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत कबीर हे कपडे विणत असताना संत कबीर कपडे विणाचं काम करत होते आणि त्या कपडे विणायच्या कामामध्ये त्यांनी भक्ती उत्तमाची केली. कपडे विणत असताना हे कपडे मी विठ्ठलासाठीच विणत आहे असे त्यांच्या मनामध्ये भाव येत होता आणि असे भाव येऊनच त्यांच्याकडून उत्तमाचं ते काम होत होतं आणि भक्ती ही उत्तमाची घडत होती असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सावतामाळी यांनी ही भक्तीचा मळा पिकवला. ज्या वेळेस ते मळ्यामध्ये जात होते, मळ्यामध्ये पीक घेत होते, मळ्यामध्ये पीक पेरणी करत होते, मळ्याला पाणी घालत होते, त्याची देखरेख करत होते, त्यासाठी त्यावेळेस ते विचार करत होते. त्यावेळेस सावतामाळी विचार करत होते की हा मळा माझा विठ्ठलाचाच आहे, हा मळा हा विठ्ठलाचाच आहे आणि त्या विठ्ठलाच्या मळ्याची उत्तमाची काळजी आपल्याला घ्यायलाच हवी असे भाव, असे विचार त्या सावता माळ्याच्या मनामध्ये येत होते. आणि त्यामुळे सावता माळी आपल्या मळ्यामध्ये पीक घेताना अखंड त्या विठ्ठलाची भक्ती करत होता आणि त्यामुळे दरवर्षी त्याच्या मळ्यामध्ये उत्तमाचं पीकही येत होतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की संत सेना महाराज यांनीही आपले काम करताना परब्रह्माचं काम आहे असे समजूनच केले आणि अखंड त्या परमेश्वराची भक्ती केली असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपणही कोणते काम करताना हे ईश्वराचंच काम आहे, परब्रह्माचंच काम आहे, परब्रह्मासाठीच मी काम करत आहे असं समजून जर आपण केलं तर ते काम उत्तमाचं होतं आणि त्या कामामध्ये आपल्याला आनंदही मिळतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की श्रद्धा भक्ती आनंदाने आणि आत्मविश्वासाने. म्हणून समर्थ म्हणतात की श्रद्धा भक्ती आनंदाने आणि आत्मविश्वासाने जे आपण काम करतो ते उत्तमाचच होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही कामामध्ये जिद्द असेल आणि सतत प्रयत्न जर असतील, कोणत्याही कामामध्ये जर जिद्द असेल आणि सतत प्रयत्न जर असतील तर यश हे ठरलेलंच आहे, यश हे ठरलेलंच आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की प्रयत्नांती परमेश्वर. म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम करताना प्रयत्नांती परमेश्वर असं जर आपण म्हणून केलं तर ते काम उत्तमाचं होतं आणि परमेश्वर ते काम उत्तमाचं आपल्याकडून करून घेतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की प्रयत्नापूर्वी प्रयत्नापूर्वी आपल्याकडेही चिकाटी पाहिजे आणि सतत आपण ते प्रयत्न केले पाहिजेत असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की जर असे समजून आपण केलं तर आपल्याला त्या कामामध्ये आनंद मिळणारच आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत संगती आपल्या आयुष्यात अत्यंत महत्वाची आहे. म्हणून समर्थ म्हणतात की आपण अत्तर विकत घेतलेले नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आपण अत्तर तर विकत घेतलेलं नाही, पण अत्तर विक्रेत्याबरोबर जर चाललो की त्या अत्तराचा सुगंध आपल्याला मिळतो. आपण अत्तर विकत घेतलेलं नाही, पण अत्तर विक्रेत्याबरोबर जर आपण सतत चालत राहिलो तर त्या अत्तराचा सुगंध आपल्यालाही मिळतोच असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की संत संगतीचाही फायदा आपल्याला होतोच. म्हणून समर्थ म्हणतात की संत संगतीचाही फायदा आपल्याला होतोच. त्या संगतीने पंगतीचा लाभही घडतो. त्या संत संगतीने आपल्या पंगतीचाही लाभ घडतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की साधूच्या आणि संतांच्या प्रवचनाची ताकद फार मोठी आहे. म्हणून समर्थ म्हणतात की साधूंच्या आणि संतांच्या प्रवचनाची, निरूपणाची ताकद फार मोठी असते संतांच्या प्रवचनामुळे. म्हणून समर्थ म्हणतात की संतांच्या प्रवचनामुळे पापीचाही परमेश्वर होतो. म्हणून समर्थ म्हणतात की संतांच्या प्रवचनामुळे पापीही परमेश्वर होतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संतांच्या प्रवचनामुळे शैतानाचाही संत होतो. म्हणून समर्थ म्हणतात की संतांच्या प्रवचनामुळे शैतानाचाही संत होतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संतांच्या प्रवचनामुळे वाल्याचाही वाल्मिक होतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संगत गुण ही उत्तमाची पाहिजे, संगत ही उत्तमाची पाहिजे तर आपण उत्तमाचं घडू असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि त्यासाठी समर्थ आपल्याला एक बोध देतात. एकदा संत तुकाराम महाराज हे भंडारे डोंगरावर अखंड नामस्मरण करत बसले होते. त्यावेळेस तेथे एक चार चोर आले आणि संत तुकारामांना जबरदस्तीने त्यांनी तिथून घेऊन गेले आणि ते म्हणाले की आज संध्याकाळी तुम्ही राज दरबारात चोरी करण्यासाठी आमच्या बरोबर यायचं. त्यावेळेस संत तुकारामांना वाईट वाटलं. संत तुकाराम महाराज म्हटले की माझ्याकडून हे पाप काम होणार नाही, हे चोरी करणे हे पापाचं काम आहे, दुसऱ्यांचा तळताट मला घ्यायचा नाही, मी तुमच्या बरोबर येणार नाही. तरी पण चोरांनी मात्र संत तुकारामांना चाकू दाखवला, तलवार दाखवली. त्यामुळे संत तुकाराम महाराज घाबरले आणि संत तुकाराम महाराज म्हणले, ठीक आहे, आम्ही संध्याकाळी तुमच्या बरोबर चोरी करायला येतो. आणि बरोबर संध्याकाळी 12-1 वाजले होते. त्यावेळेस ते चार चोर संत तुकाराम महाराजांना घेऊन राजवाड्यात आले.
त्यावेळेस राजा हा झोपला होता, सर्व सैन्य ही झोपले होते. त्याचाच फायदा घ्यायचं चोरांनी ठरवलं आणि चोरांनी सांगितलं की संत तुकाराम महाराजांना की तुम्ही जड जड वस्तू उचलायच्या, जड जड वस्तू तुम्ही चोरी करायची. त्यावेळेस संत तुकारामांना महाराजांना काहीच माहिती नव्हतं. त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी खलबत्ता उचलला. त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी खलबत्ता उचलला. त्यावेळेस मात्र चोरांनी डोक्याला हात लावला. त्यावेळेस चोर म्हणाले, अहो संत तुकाराम महाराज, जड वस्तू म्हणजे ह्या नव्हे, जड वस्तू म्हणजे सोन्याचे हार, चांदीचे हार, मोहरा, सोन्याचे पैसे अशा वस्तू तुम्ही चोरी करा असं आम्ही सांगितलं. याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही खलबत्ता घेऊन आलाय, ह्या जड वस्तू नव्हे. त्यावेळेस संत तुकारामांना समजलं आणि संत तुकाराम महाराज म्हणले, ठीक आहे, मी करतो चोरी. आणि थोडा वेळ गेला, अर्धा एक तास गेला. त्यावेळेस संत तुकाराम महाराजांना त्याच राजवाड्यामध्ये विठ्ठलाचा एक फोटो दिसला आणि संत तुकाराम महाराजांनी कोणताही विचार न करता अभंग म्हणायला सुरुवात केली. कोणताही विचार न करता अभंग म्हणायला सुरुवात केली. त्यावेळेस पहाटेचे 4 वाजले होते. त्यावेळेस राजाही अभंगाच्या आवाजाने उठला, सर्व सैन्यही उठले. सर्वांना खूप छान वाटू लागले की कोण अभंग म्हणत आहे आणि सर्वजण संत तुकारामाच्या पाठीमागे येऊन बसले. त्यावेळेस सकाळ झाली. त्यावेळेस राजालाही छान वाटलं. राजाही म्हणला की खरंच मी भाग्यवान आहे संत तुकाराम महाराज, तुम्ही माझ्या राजवाड्यात आला आहात. त्यावेळेस मात्र चोरांना काहीच समजेना. आता संत तुकाराम महाराजांमुळे आपल्यालाही शिक्षा होती असं चोरांना वाटलं, पण तसं काहीही घडलं नाही. राजाने सकाळ झाल्यावर संत तुकारामाचा उत्तम असा पाहुणचार केला. त्या सगळ्यांना भोजनाची व्यवस्था केली, सर्वांना भोजन उत्तमाचं दिलं आणि शेवटी शेवटी राजाने त्या पाचही जणांना भेटवस्तू दिली, सोन्याची नाणी दिली, हिरे दिले, सर्व काही दिलं. त्यावेळेस संत तुकाराम महाराज म्हटले की माझ्या वाटणीचे जे काही सोन्याचे नाणे, जे काही हिरे आहेत, जे काही सोन्याचे दागिने आहेत ते तुम्ही माझ्या मित्रांनाच द्या, माझ्या साथीदारांनाच द्या. त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी एकही सोन्याचं नाणं घेतलं नाही आणि ते सर्व त्या 4 चोरांनाच वाटून टाकलं. त्यावेळेस त्या चारही चोरांच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांनी संत तुकारामाची संगत शेवटच्या श्वासापर्यंत सोडली नाही. बघा म्हटले समर्थ, चोर असूनही फक्त संत तुकारामाच्या एक रात्रीच्या संगतीने तेही चौघजण संत झाले असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि मग ते चोर विचार करू लागले की एक रात्रभरच आपण संत तुकारामाच्या संगतीत होतो तर आपल्याला त्यांच्या सहवासाने आपण चोरीही केल्यानंतर आपल्याला एवढं मिळणार नव्हतं, तेवढं आपण चोरी न करता आनंदाने राजाने आपल्याला दिलं. एका संगतीने जर एवढा फायदा होत असेल तर कायमस्वरूपी आपण संत तुकारामाचे चरण कधीही सोडायचे नाहीत. त्यावेळेस त्या चौघांनीही संत तुकारामाचे चरण शेवटच्या श्वासापर्यंत सोडले नाही. म्हणून समर्थ म्हणतात की संतांची संगती धरा, संतांच्या संगतीने पापीचाही परमेश्वर होतो आणि शैतानाचाही परमेश्वर होतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणतंही काम करताना आपण ते परमेश्वराचंच काम आहे, परमेश्वरासाठीच आपण करत आहोत असे समजून जर केले तर ते काम उत्तमाचे होते आणि आपल्याकडून भक्ती ही उत्तमाची होती, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.